नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. मी कोणत्याही आदेशाचा भंग केलेला नाही, मग कारवाई कसली करता? विशाल पाटील यांचा काँग्रेस पक्षश्रेष्ठींना सवाल. बुधगावमध्ये रिक्षाच्या अपघातात चिमुकल्यासह महिलेचा मृत्यू, 10 जखमी, धडक देणाऱ्या रिक्षाचालकावर गुन्हा दाखल. आणि रोहित RR Patil यांचे फेसबुक पेज हॅक, विरोधी नेत्यांची फेसबुक पेज हॅक होत असल्याचा केला आरोप.